हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of UPSC. UPSCमध्ये you म्हणजे युनियन, पी म्हणजे पब्लिक, एस म्हणजे सर्व्हिस आणि सी म्हणजे कमिशन होत आहे. असे UPSCचा full form Union Public Service Commission होत आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग, ज्याला सामान्यतः UPSC असे संक्षेप केले जाते, ही केंद्र सरकारच्या सार्वजनिक सेवकासाठी भारतातील प्रमुख केंद्रीय भरती संस्था आहे. UPSCची स्थापना 1 ऑक्टोबर 1926 रोजी लोकसेवा आयोग म्हणून करण्यात आली. नंतर त्याला UPSC असे नाव देण्यात आले. केंद्रीय आणि अखिल भारतीय सेवामध्ये पात्र उमेदवाराची भरती करण्यासाठी भारतीय राज्यघटनेने अनिवार्य केले. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.